महिलांपासून सर्व काय वाढदिवस.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. सगळ्या मुंबई मुलुंडच्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, तुम्हाला गणपती बाप्पाच्या खूप खूप शुभेच्छा. जग्गू शेट्टी आणि त्याचे सर्व सहकारी गेले किती वर्ष?
17 वर्ष.
17 वर्ष हा गणपती उत्सव साजरा करतात आणि संपूर्ण मुंबईचं एक आकर्षण म्हणून हा गणपती सगळीकडे फेमस आहे. नवसाला पावणारा गणपती बाप्पा. आता केदारनाथाचं भव्य मंदिर बांधलेलं आहे आणि ज्यांना केदारनाथला जाता येत नाही त्यांना इथं दर्शन घेण्यासाठी ही सुविधा केलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना माघी गणेशोत्सवाच्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
त्या दिवशीच दिल्लीच्या तख्तावर पण मोदी साहेबांनी भगवा झेंडा फडकवलेला आहे. आणि तुम्ही पण गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महायुतीचा भगवा झेंडा या महाराष्ट्राच्या विधान भवनावर तुम्ही फडकवला, त्याबद्दल तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभार मानतो. खरं म्हणजे गेले 2.5 वर्ष या महाराष्ट्रामध्ये आपण अनेक निर्णय घेतले, अनेक विकास प्रकल्पांना चालना दिली आणि लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका युवा, लाडका ज्येष्ठ अशा अनेक योजना सुरू केल्या. आणि एकीकडे प्रकल्प, विकास प्रकल्प, दुसरीकडे कल्याणकारी योजना. 2.5 वर्षात मुख्यमंत्री म्हणून या संपूर्ण राज्यामध्ये पायाला भिंगरी लावून आम्ही काम केलं. माझ्यासोबत Devendra जी होते, अजितदादा होते. केंद्राकडून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं पाठबळ होतं आणि म्हणून डबल इंजिनचं सरकार या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष वेगाने धावलं आणि या राज्याचा विकास आपण केला. आणि म्हणून या तुमच्या सर्व मुंबईकरांना मनापासून शुभेच्छा देतो, जग्गू शेट्टीचं अभिनंदन करतो. आणि मी मुख्यमंत्री जेव्हा झालो त्यावेळेस आम्ही मुंबई महापालिकेमध्ये एक निर्णय घेतला की मुंबईतले सगळे रस्ते पूर्ण 100% सिमेंट कॉन्क्रीटचे करण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि पुढच्या 2 वर्षात मुंबई खड्डेमुक्त होईल, मुंबई प्रदूषण मुक्त होईल, मुंबई ड्रग फ्री होईल आणि मुंबई भ्रष्टाचार मुक्त करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे. आणि म्हणून मुंबईचं सुशोभीकरण होत आहे, मुंबई वाढती आहे, मुंबई पुढे जाती आहे, मुंबई देशात नंबर 1 राज्य आपलं शहर आहे. आणि म्हणून आज मुंबईवासियांना देखील मनापासून मी मुलुंडकरांना शुभेच्छा देतो गणपती माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने. आणि तुम्ही काय कार्यक्रम केले होते इथं? मेमोग्राफी टेस्ट, आरोग्य वैद्यकीय सुविधा, व्हीलचेअर वाटप, म्हणजे फक्त गणपती उत्सव नाही करत पण सामाजिक उत्सव देखील आपण करता, आरोग्य शिबिर आपण करता, 10 दिवस हे सर्व लोकांना लोकाभिमुख असे कार्यक्रम आपण साजरे करता. म्हणून बाळासाहेबांनी हेच शिकवले आपल्याला, आनंद दिघे साहेबांनी हेच शिकवले, लोकांची सेवा करा. आणि म्हणून सेवा करत आपण पुढे चला. हा Eknath Shinde तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम, जय श्रीराम.
सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब.